नमस्कार सर्वांना. महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती डोळ्यासमोर जर आली तर सर्वात पहिला नंबर येतो तो पुरणपोळीचा, त्याचसोबत दुसरा नंबर असतो तो वांग्याच्या भाजीचा. वांग्याची भाजी ही खूप वेगवेगळ्या प्रकारामध्ये बनवली जाते. खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची वांगी पण असतात आणि तशीच ती रेसिपी पण त्याची खूप वेगळी वेगळी असते. तर आज आपण असाच एक साधा सोपा आणि एकदम 5 मिनिटांमध्ये होणारा वांग्याच्या भाजीचा प्रकार आज पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे डाळ वांग. तर हे एकदम 5 मिनिटात बनतं आणि खूप कमी साहित्यात बनवलं जातं. अशा रस्सा भाजीमध्ये हे बनवलं जातं. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर त्यासाठी थोडी मोठ्या साईजची वांगी घ्यावी लागतात. अशी मी त्याला 4 फोडीमध्ये कट करून पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. यासोबत आपल्याला 1-2 चमचे तरी तूर डाळ पाहिजे. तूर डाळच इथं वापरायची आहे आपल्याला. यासोबतच याच्यात एक महत्त्वाचा घटक टाकला जातो तो म्हणजे चिंच. तर गावच्या साईडला जशी अख्खी चिंच मिळते तशी शहरी भागात मिळत नाही, तर आम्हाला जी उपलब्ध होते ती आम्ही यात वापरतो. आणि त्यासोबतच आपलं शेंगदाण्याचं कूट जे आपण प्रत्येक भाजीमध्ये वापरतो. तर इथं मी एका पातेल्यामध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवले. यासोबतच याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायचे. मोहरी चांगली तडतडू द्यायचे. त्यानंतर आपल्याला यामध्ये बाकीचं साहित्य टाकायचे. तर मोहरी चांगली तडतडली की सर्वप्रथम आपण कापून ठेवलेली जी वांगी आहेत ती यामध्ये टाकायची. सोबतच यामध्ये मी 1.5 चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि हे असं हलकंसं परतून घ्यायचे. फक्त जर तिखट अगोदर टाकलं तर तापलेल्या तेलामध्ये ते करपू शकतं, म्हणून असं सपोर्टसाठी वांग्याच्या फोडी ज्या आहेत त्या अगोदर टाकायच्या. यासोबतच हे हलकंसं परतलं की त्यामध्ये गरम पाणी 1 ग्लास भरून मी घातलेलं आहे. आपल्याला जेवढी भाजी करायची तेवढं पाणी एकदाच घालायचं, कारण ही 5 मिनिटांमध्ये बनून तयार होते, त्यामुळे नंतर पाणी घालण्याची याला गरज पडत नाही. त्यासाठी एकदाच आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं. यामध्ये आता मी मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आपल्याला पाहिजे तसं. यासोबतच आपण जी भिजवून ठेवलेली तूर डाळ होती ती त्याच्यातलं एक्स्ट्रा जे पाणी आहे ते काढायचे आणि जी डाळ होती ती टाकायची. लक्षात ठेवायचं आहे डाळ आपल्याला भिजवूनच घ्यायची आहे, कारण वांगी जी आहेत ती पटकन शिजतात, तोपर्यंत आपली डाळ पण शिजली पाहिजे. तर सोबतच जी चिंच घेतलेली होती ती पण मी इथं घातलेली आहे आणि यासोबतच आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचे. तर आता आपले सगळे पदार्थ जे आहेत ते यामध्ये टाकून झालेले आहेत. आता या भाजीला आपल्याला एक 4 ते 5 मिनिट मीडियम फ्लेमवरती उकळू द्यायचं आहे, तर आपली भाजी तयार होते.
लक्षात ठेवायचं आहे, तुम्हाला जर आंबट कमी जास्त आवडत असेल यानुसार तुम्ही यामध्ये चिंचेचा वापर करा आणि जेव्हा आपण हे खातो भाजी तेव्हा ती चिंच काढून टाका, तुम्हाला जास्त आंबट जर आवडत नसेल तर. तर एक 4 मिनिट याला असं मीडियम फ्लेमवरती ही भाजी उकळू द्यायची आणि मध्ये मध्ये असं 1 ते 2 वेळेला मिक्स करत राहायचे. तर पाहू शकता आता आपली भाजी जी आहे ती चांगली शिजून झालेली आहे. तर लगेच भाजीचा कलर कसा बदल येतो लगेच आपल्याला समजून जातं की आता आपली भाजी शिजलेली आहे. तर डाळ पाहू शकता अशा स्वरूपात होते. तर ही डाळ परफेक्ट आहे, अशी शिजते यामध्ये कधी पण डाळ. तर आता आपण वांगं शिजले का नाही हे चेक करूयात. तर दुसऱ्या चमच्यानी मी ह्याला तोडून पाहते. तर हे पहा वांगं पण शिजलेलं आहे. खूप जास्त पण वांगं शिजवायचं नाही कारण ते नंतर गिळगिळीत लागतं, असं चांगलं लागत नाही. तर थोडंसं हलकं एक 10% तरी वांगं कमी शिजवायचं कधी पण. नंतर पण हे गरम भाजीमध्येच राहतं तेव्हा पण हे शिजलं जातं. तर आता आपली भाजी बनून तयार आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी आपल्याला खायला घ्यायची आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला नक्की कमेंट करून सांगा. तर पहा ही भाजी किती छान दिसते, ते भाकरीसोबत एकदम मस्त लागते, चपातीसोबतही तुम्ही हिला खाऊ शकता. तर आजची आपली ही साधी सरळ सोपी एकदम झटपट होणारी वांग्याची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. यासोबतच मी इथे मेथीची भाजी केली. तसंच आपण 2-3 दिवसाखाली मल्टीग्रेनवाला आटा दळला होता, त्याची मी इथे भाकरी बनवलेली आहे. आणि यासोबतच आपल्या जो मिरचीचं लोणचं बनवलं होतं आपण तो मी इथे फ्राय करून घेतलेला आहे मिरची. असा आपला गावरान मस्त झणझणीत बेत आहे आणि आपली डाळ वांग्याची भाजी. तर रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट नक्की करा. तुम्हाला रेसिपी आवडली का नाही हे पण सांगा. तर आजच्या व्हिडिओसाठी धन्यवाद.